तो आणि ती दोघेही लहानपणापासून एकत्रच खेळले, बागडले, शिकले, राहायला शेजारी शेजारी. कालांतरांत शाळा संपली, कॉलेज संपलं, मग पुढच्या शिक्षणासाठी दिशा बदलल्या. ती दिसायला नाजूक, सुंदर, तो तरणा बाण, दणकट. काय मग यथावकाश ती डॉक्टर झाली. तर डॉक्टर झाल्यानंतर तिला पेढा भरवताना त्याने त्याचं प्रेम व्यक्त केलं. तिनेही लगेच त्याला होकार दिला. घरच्यांकडनंही लगेच होकार मिळाला. लग्न ठरलं. लग्नाच्या काही दिवस आधी त्याला फोन आला आणि ड्युटीवर लगेच हजर व्हायला सांगितलं. हा निघाला. लवकरच परत भेटू म्हणून हात हलवत टाटा केला आणि तेच शेवटचं लास्ट सीन जिवंतपणीचं ठरलं. कारण तो परत आला तोच मुळी तिरंग्यात गुंडाळून, कारण कारगिलच्या युद्धात शहीद झाला होता. त्याच्या देहावरती धाय मोकलून रडताना तिनेही शेवटचा श्वास सोडला आणि ते लास्ट सीन अजरामर झालं. धन्यवाद.